संकल्प ग्रुपतर्फे माघी पौर्णिमेनिमित्त विविध भागात गायींना चारा वाटप. शहादा शहरातील सेवाभावी कार्यात सतत अग्रेसर संकल्प ग्रुपच्या वतीने माघी पौर्णिमा व गुरु रविदास जयंती निमित्त विविध भागात गायींना चारा खाऊ घालण्यात येऊन चारा वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माघी पौर्णिमा व संत गुरु रविदासजी महाराज यांची जयंती निमित्त संकल्प ग्रुप शहादातर्फे शहादा शहरात ठिकठिकाणी गोमातेसाठी चारा वाटप करण्यात आला. सदर उपक्रम शनी मंदिर, विजयनगर परिसरात राबवण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी राजेंद्रजी गुप्ता, नरेंद्रजी बागले, प्राध्यापक नेत्रदीपकजी कुवर, रुपेशजी जाधव यांच्या हस्ते गायींना चारा खाऊ घालण्यात येऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना ग्रुपचे अध्यक्ष सुरेश चव्हाण यांनी सांगितले की, वर्षभर प्रत्येक पौर्णिमेला हा उपक्रम सुरळीत सुरू राहील. शहरातील जे गोसेवक सेवा देण्यास इच्छुक असतील त्यांनी पुढच्या पौर्णिमेस उपस्थित रहावे असे आवाहन करण्यात आले. सदर उपक्रमासाठी पिनाकिन पटेल, राकेश कोचर, संदीप बोरसे, पंकज चोरडिया, प्रशांत कदम, संदीप चोरडिया, महेंद्र चित्रकथी, रुपेश अग्रवाल, अमर छाबडिया, कल्पेश खाबिया, महावीर चोरडिया, गुलाब सुतार, छोटू अहिरे आदींनी मेहनत घेतली. सूत्रसंचालन डॉक्टर लक्ष्मण सोनार यांनी केले.
नमस्कार. अ, संकल्प ग्रुप शहादातर्फे यावर्षी आम्ही असा संकल्प केला आहे की न दर महिन्याच्या पौर्णिमेला गायींना चारा वाटप करायचा आणि त्याच अ, सोबत अ, आजच्या दिवशी अ, संत रविदास महाराजांची पण जयंती आहे. अशा अ, दिवशी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमाचा अ, आमचे प्रमुख पाहुणे म्हणून अ, शहाद्यातील पत्रकार संघाचे अध्यक्ष जसे की अ, राजू काका अग्रवाल, अ, कुंवर सर, अ, रुपेशजी जाधव आणि अ, नरेंद्रजी बागले यांना आम्ही आमंत्रित केले होते आणि त्यांच्या समक्ष आम्ही आज अ, गायींना चारा वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
नरेंद्र.
धन्यवाद.